नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
ओबीसी संघटनेचा, ओबीसी संघटनेचा जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, साहेबांचं, भुजबळ साहेबांचं.
मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा तीव्र विरोध, 02 सप्टेंबरचा GR रद्द करण्याची मागणी. मालेगाव. महाराष्ट्र सरकारने 2 सप्टेंबर 2025 रोजी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत काढलेल्या अध्यादेशाला GR OBC समाजाने तीव्र विरोध दर्शवला आहे. हा निर्णय ओबीसी समाजासाठी अन्यायकारक असून सरकारने तो तत्काळ रद्द करावा, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा ओबीसी संघटनांनी दिला आहे. ओबीसी समाजाच्या प्रतिनिधींनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, हैदराबाद गॅझेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घटनाबाह्य आहे. कारण भारत सरकारने हैदराबाद संस्थानाचे भारतात विलिनीकरण झाल्यावर त्या संस्थानाचे सर्व आदेश रद्द केले होते. त्यामुळे त्याचा संदर्भ घेऊन कुणबी प्रमाणपत्र देणे चुकीचे आहे. निवेदनानुसार महाराष्ट्रात 56% पेक्षा जास्त ओबीसी समाज असूनही त्यांना केवळ 27% आरक्षण मिळते. त्यापैकीही क्रिमिलेयरची जाचक अट आणि इतर विशेष प्रवर्गांना वगळता उर्वरित फक्त 16% आरक्षणात 400हून अधिक जातींचा समावेश आहे. अशा परिस्थितीत 32% मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिल्यास ओबीसी समाजासाठी काहीच शिल्लक राहणार नाही. याच पार्श्वभूमीवर सरकारने 2 सप्टेंबर 2025चा GR तात्काळ रद्द करावा. जर सरकारने आमची मागणी मान्य केली नाही तर संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरून या अन्यायाविरुद्ध लढा देईल. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला पूर्णपणे महाराष्ट्र सरकार जबाबदार असेल, असा इशाराही ओबीसी समाजाने दिला आहे. सध्या मराठा आरक्षणावरून ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष पसरला असून या निर्णयाचा जाहीर निषेध करण्यात येत आहे.
आज आम्ही सर्व ओबीसी संघटना व मालेगाव महानगरपालिका व तालुक्याचे समता सैनिक समता परिषद आज आम्ही जो 2 ऑक्टोबरला GR निघाला आहे, 2 सप्टेंबरचा जो GR निघाला आहे तो GR आम्हाला मान्य नाही ओबीसी संघटना समता परिषदला, म्हणून आम्ही आज अपर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आलो आहे.
संपता 2 सप्टेंबर.
तरी या निवेदनात एकच आमची मागणी, ज्या काही अटी शर्ती केलेल्या आहेत त्याच्यात त्या अटी शर्ती ह्या ओबीसींना धक्का लावणार आहे. तरी आमची विनंती आहे शासनाला का ह्या काही अटी शर्ती तुम्ही जाणून लावल्यात त्या तुम्ही रद्द कराव्यात आणि खरा ओबीसी जो आहे त्याला न्याय मिळावा याचं आम्ही निवेदन देतो, ही आमची मागणी आहे.
या ना पुढे या ना.
सर्वांना खुश करावं यासाठी शासनाने 2 सप्टेंबर रोजी जो GR काढलेला आहे तो ओबीसी संघटना समता परिषद यांना मान्य नाही. जो GR काढलेला आहे त्याच्यामध्ये हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठा समाजाला सवलती देण्याचं ठरलेलं आहे, परंतु हैदराबाद गॅजेट हे 1919 साली जे सर्वेक्षण केलं गेलं त्याच्याप्रमाणे झालेलं आहे. त्याच्याप्रमाणे नंतर जेव्हा आपली घटना तयार झाली ते घटनेमध्ये असं काही म्हटलेलं नाही, म्हणजे हा सर्वस्वी GR चुकीचा आहे, तो आम्हाला मान्य नाही आणि तो GR सरकारने रद्द करावा अशी ओबीसी संघटना मालेगाव आणि समता परिषद मालेगाव हे मागणी करीत आहे.
आत्ता जो शासनाने GR काढलेला आहे, तर आपण बघितलं असेल की जे आता आंदोलनं झाले त्या दडपणाखाली शासनाने खूप घाईघाईने जो GR काढला की जे हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, याप्रमाणे कुणबी म्हणून मराठा समाजाला काही नोंदी सापडल्या आणि त्या नोंदींप्रमाणे कास्ट सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी करून देण्याचं जे शासनाने कुणबी म्हणून जे आज चालवलेलं आहे, आपण जर नीट बघितलं तर त्या गॅझेटमध्ये असा कुठलाही उल्लेख नाही आहे की अमुक व्यक्ती कुणबी म्हणून. हे सर्व मोघम आहे आणि त्यावेळेस गॅझेट जे तयार झालेलं आहे तर कोणता समाज काय करत होता या पद्धतीने तो सगळा विषय त्यावेळेस नमूद केलेला होता. परंतु आज जर आपण बघितलं तर हे जे मोर्चे निघाले, जी दादागिरी चालली आहे, जी दमबाजी चालली आहे, या दमबाजी आणि दादागिरीच्या याच्यात शासनाने जो घाईघाईने या आंदोलन मोडण्यासाठी जो GR काढलेला आहे, हा GR जे ओरिजिनल OBC आहेत या सर्व ओरिजिनल 354 जातीत असलेल्या OBCंना हा GR मान्य नाही. कारण की जरी असं म्हटलं जातं, शासन म्हणतं की धक्का लागणार नाही OBCला, परंतु एक गोष्ट साधी आहे की एक जर भाकरी आहे पूर्ण, तर ती भाकरी जर 354 लोक खात होते तर त्याच्यामध्ये जर अजून तुम्ही लोक ॲड करणार तर ते प्रत्येकाला कमी पडणारच आहे. धक्का कसा लागत नाही? मग नेमकं केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी या माध्यमामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि जे ओरिजिनल OBC आहे यांना हा न्याय दिला पाहिजे. आणि हा न्याय जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार, रस्त्यावर उतरत राहणार.
जय महाराष्ट्र. आज आपण सर्व ज्या OBC संघटना इथं जमलेल्या आहेत, सर्वप्रथम सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच सरकारी जो GR काढण्यात आलेला आहे हा GR सर्वप्रथम संवैधानिक नसून तो असंवैधानिक आहे. आणि सरकारला माझं एकच मागणं आहे, कोणी तुमच्यावर दबाव तंत्र आणत असेल आणि त्याला खुश करण्यासाठी जर तुम्ही कुठला निर्णय घेत असाल तर तुम्हाला सरकार म्हणून सरकारमध्ये बसण्याची कुठलीही नैतिक जबाबदारी नाही आहे.
त्यासोबतच ओबीसी समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे ते आमच्या आर्थिकदृष्ट्या सगळं बघून मंडल आयोगाने दिलेलं आहे. तुम्हाला जर आरक्षण हवंच आहे तर तुम्ही सगळ्या मंडल आयोगाकडनं तुमची जात तपासणी करून ते करावं. तुम्ही फक्त समाजावर दबाव टाकायचा, सरकारवर दबाव टाकायचा, सरकारनेच तुम्हाला काहीतरी खुश करण्यासाठी GR काढायचे. हे GR सर्वस्व असंवैधानिक असल्यामुळं सर्वप्रथम मी या GRचा निषेध करतो. आमचा पूर्ण समाज हा शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा आता समृद्ध होत आहे, तर त्या अनुषंगाने एक शैक्षणिक आणि सामाजिक आणि सुव्यवस्थित व्यक्ती म्हणून आम्ही सर्व आज सर्वप्रथम तुम्हाला निवेदनामार्फत आमच्या वेदना समजू इच्छित आहेत. परंतु जर सरकारने या निवेदनानंतर जर काही ॲक्शन घेतली नाही तर यानंतर जे काही पडसाद उमटतील ते चांगले असो वाईट असो, या संपूर्ण जबाबदार हे सरकार असेल. जय महाराष्ट्र.